thyroid ही एक अशी समस्या आहे की हा आजार झालेल्या एक तृतीयांश व्यक्तींना त्यांना हा आजार झाल्याची कल्पनाच नसते. हा आजार महिलांमध्ये अधिक प्रमाणात आढळतो. गरोदर महिलांमध्ये आणि प्रसूतीनंतर पहिल्या तीन महिन्यांच्या कालावधीत थायरॉइडची समस्या चव्वेचाळीस पॉईंट तीन टक्के महिलांमध्ये आढळते. आज आपण थायरॉइडविषयी माहिती जाणून घेणार आहोत. thyroid ही शरीरातील गळ्याच्या भागात फुलपाखरासारख्या आकाराची एक ग्रंथी असते. या ग्रंथीमधून काही संप्रेरके स्त्रवतात. मेंदू, हृदय, स्नायू आणि इतर अवयवांचे कार्य नीट सुरू राहावे यासाठी ही संप्रेरके आवश्यक असतात. थायरॉइडमुळे शरीर ऊर्जेचा वापर करते आणि त्याला उबदार ठेवते. म्हणजे thyroid शरीरासाठी एक प्रकारे बॅटरीसारखे काम करते. या ग्रंथीमधून स्त्रवणारी संप्रेरके प्रमाणापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाणात स्त्रवली तर थायरॉइडच्या आजाराची लक्षणे दिसून येतात. सामान्यपणे थायरॉइडचा आजार असलेले ऐंशी ते नव्वद टक्के रुग्ण उपचारानंतर पूर्ण बरे देखील होतात. काही रुग्णांच्या बाबतीत गुंतागुंत निर्माण होते. हायपोथायरॉइडिझमच्या बाबतीत ऑटोइम्युन सिस्टम तिथे राहते. उपचार घेतल्यानंतरही इतर अवयवांवर ऑटोइम्युनिटीचा परिणाम दिसून येतो. thyroid ग्रंथी शरीरासाठी आवश्यक असलेल्या संप्रेरकांची निर्मिती करू शकली नाही तर त्याला हायपोथायरॉइडिझम असे म्हणतात. एखाद्या खेळण्यातली बॅटरी संपल्यानंतर त्या खेळण्याची जी स्थिती असते, हायपोथायरॉइडिझममध्ये अशा प्रकारचा आजार होतो. शरीराच्या इष्टतम कार्यक्षमतेपेक्षा कमी क्षमतेने शरीराचे कार्य सुरू असते. अशा रुग्णांना थकवा फार लवकर येतो. पण thyroid ग्रंथी अतिक्रियाशील असली तर हायपरथायरॉइडिझम होतो. अतिप्रमाणात कॅफीनचे सेवन केले तर व्यक्तीची जी परिस्थिती होईल तशीच परिस्थिती हायपरथायरॉइडिझमच्या रुग्णांची होते. तिसरा प्रकार म्हणजे thyroid ग्रंथीला सूज येणे. याला गलगंड, गॉयटर असेही म्हणतात. हा आजार औषधांनी बरा झाला नाही तर शस्त्रक्रिया देखील करावी लागते. आता thyroid नियंत्रित ठेवण्यासाठी आहारात कुठल्या पदार्थांचा समावेश करायला हवा याविषयी आपण जाणून घेऊ. आपल्या आहाराचे थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. thyroid या आजाराला नियंत्रित करण्यासाठी आपल्या आरोग्याची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. तर जाणून घेऊया काही असे पदार्थ जे thyroid नियंत्रित ठेवण्यासाठी फायदेशीर आहेत. हे पर्याय तुमच्या थायरॉइडसाठी अत्यंत आरोग्यदायी आहेत. हे तुमच्या शरीरातील लोह सुधारण्यास, केस गळती कमी करण्यास, वजन नियंत्रित ठेवण्यास आणि हार्मोन संतुलित करण्यास देखील मदत करते. तुम्ही दररोज भाजलेले चणे खाऊ शकता. हे तुमच्या शरीरातील लोह सुधारते. यामध्ये असलेले प्रथिने थायरॉइडला देखील नियंत्रित ठेवते. तुम्ही उकडलेले मूगचे सेवन करू शकता. हे प्रथिने, आयोडीन आणि फायबरचे उत्तम स्रोत आहे. ब्रा ब्राझील नट झिंक, सेलेनियम आणि मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे तुम्हाला thyroid नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. डाळिंबाचे फळ हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स तुम्हाला thyroid नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. नारळ आणि गुळाचे सेवन हे शरीरातील लोहाचे प्रमाण वाढवते, ज्यामुळे तुमची ऊर्जा पातळी सुधारते आणि thyroid देखील नियंत्रित राहते. खजूर हे आयोडीन समृद्ध आहे, जे आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करते. नारळ पाणी हे आपल्या शरीरात इलेक्ट्रोलाइटचे प्रमाण वाढवतात. दररोज नारळ पाणी प्यायल्याने thyroid देखील नियंत्रित राहते. पिस्ता हे मेलाटोनिनचे उत्तम स्रोत आहे. याचे सेवन केल्याने शरीर निरोगी राहते. विशेषतः सर्व महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेत thyroid सारख्या आजारापासून आपला बचाव करत त्याविषयी काळजी घेणं फार गरजेचं आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.